मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू आहे ती झोपलेली असते आणि तिला फुल झोप लागलेली असते. तेवढ्यात ती बघते तर आता तिचा फोन वाजायला लागतो. तर ती म्हणते एवढ्या रात्री कुणाचा कॉल आला असेल बरं मला. आणि ती फोन घेते आणि फोन उचलते आणि म्हणते हॅलो कोण आहे. पण तिकडून आता वेगळाच आवाज येतो आणि तिकडून असा आवाज येतो की हे बघ, तुझ्या नवऱ्याच्या जीवाला खूप मोठा धोका आहे, तू लवकर तुझ्या नवऱ्याला वाचव असं म्हणते. ती म्हणते कोण आहे कोण आहे बोला. तर लगेच फोन कट होऊन जातो. तर आता मंजू म्हणते कोण असेल हे आणि सत्याच्या जीवाला काय धोका असेल असा तिच्या डोक्यामध्ये विचार येतो. आणि जी मंजू आहे ती कुणाला काही न विचारता आणि काहीच न सांगता ती आता घराबाहेर पडते आणि बुलेट चालू करते आणि बुलेटवरती आता ती डायरेक्ट सत्याच्या घरी येते, सत्याचं घर गाठते आणि सत्याच्या घरी आल्यावरती आता इकडं सत्य आहे तो सामसूम झोपलेला असतो. तिथे कोणतरी एक माणूस हा तोंड वगैरे बांधून काळ्या रुमालाने तिथं त्याच्या गॅलरीमध्ये उभा असतो आणि जी मंजू आहे ती खालून हे सगळं बघते आणि ती लगेच वर दरवाजे वाजवते आणि वर पळत जाते. तर आता तो माणूस पळत असतो, ते लपलेला असतो आणि आता मंजू तिथे जाते तर बघते तर काय, तो माणूस आता ती सत्याला चाकू खुपसायला लागतो. तेवढ्या तिथे आता मंजू येते आणि मंजू म्हणते कोण आहात तुम्ही. तर आता लगेच त्याला बाजूला लोटायला लागते. तर आता इकडं सत्याला बघते तर सत्याला पूर्ण बांधलेलं असतं. तर आता सत्या ते बांधून ठेवलेला असतो आणि आता जो माणूस आहे तो त्याला खूप जायचा प्रयत्न करत असतो चाकू. मंजू त्याला अडवते आणि म्हणते सत्या, खूप मोठ्याने ओरडते, सत्या काय झालं, आणि सत्याजवळ जाते. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे. हे सगळं मंजूचं स्वप्न असेल की तात्यासाहेबांचा हा सगळा प्लॅन असेल सत्याला मारण्याचा, हे आपण लवकरच बघूयात. आणि आता जी मंजू आहे ती वाचू शकेल का सत्याला, हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.